खूप खूप स्वागत आहे तुमचे सरळ सेवेच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरळ सेवेअंतर्गत मोठी भरती सुरू करण्यात आलेली आहे. तर ही आताची सर्वात मोठी गुड अपडेट आहे, मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्व मित्रांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो, तुम्ही जे सरळ सेवा अंतर्गत जी भरती आहे, सरळ सेवा भरती अंतर्गत 2025मध्ये वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभाग मंत्रालयाद्वारे ही भरती करण्यात आली आहे. त्यामध्ये गट क आणि गट तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील जी सरळ सेवेने भरण्यात येणारी कोट्यातील पदे आहेत ती भरली जाणार आहे. तर बघा, संपूर्ण माहिती जी आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याचा तपशील काय आहे, किती जागा आहेत, काय आहेत, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघू शकता की कशा प्रकारे तुम्ही अर्ज भरू शकता. तसेच याला शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर इथं ग्रंथपाल इथं बघू शकता, पदांची संख्या इथं बघू शकता कशा प्रकारे आहेत. ठीक आहे, तर बघू शकता इथं ग्रंथपाल 5 पदे आहेत. 38,600 ते 22,800 ही पेमेंट असणार आहे. आहार तज्ज्ञाला 18 जागा आहेत. 38,600 ते 12,800 एवढी, 22,800 एवढी पेमेंट असणार आहे. बघू शकता. समाजसेविका अधीक्षक वैद्यकीय 135 जागा आहेत. त्यासाठी तुम्ही बघू शकता की 22,800 पेमेंट असणार आहे. भौतिकोपचार तज्ज्ञ आहेत, 17 जागा आहेत. त्यासाठी पण 38,600 अशी पेमेंट तुमची असणार आहे. बहुतेक कमी जास्त जी आहे ती अशा प्रकारे तुमची जी पेमेंट आहे ती असू शकते. तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ आहेत, 84 जागा आहेत. क्षकिरण तंत्रज्ञ बघा 94 जागा आहेत आणि सहाय्यक ग्रंथपाल 17 जागा आहेत. औषध निर्माता 207 जागा आहेत बघा. प्रयोगशाळा तंत्रज्ञ जे आहेत 170 जागा आहेत आणि ग्रंथपाल सहाय्यक 13 जागा आहेत. प्रलेखक बघा डॉक्युमेंट कॅटलॉगर 36 जागा आहेत. वाहन चालक 37 जागा आहेत बघा. तर अशा प्रकारे ही मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाड म्हणजे सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. जे जे सरळ सेवेची भरती करणारे आहेत उमेदवार त्यांच्यासाठी बघा टोटल 1058 या जागा आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता खूप मोठी ही खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे बघा रिक्त जी मुंबई बाहेरील जी पदे आहेत तर त्यात रिक्त होणारे बघा उच्च श्रेणी लघुलेखक 12, निम्न श्रेणी लघुलेखक 37, ब 49 आणि अ 1107. तर अशा प्रकारे ही जी वेतन श्रेणी आहे 44,900 ते 12,900. शैक्षणिक अर्हता जाहिरातीमध्ये नमूद पदांकडचा अर्ज करण्याची दिनांक 9/7 रोजी सेवा प्रवेश नियमानुसार पुढीलप्रमाणे अर्हता धारण करणे आवश्यक आहे. तर त्यात तुम्ही इथं बघू शकता प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी तुम्हाला जे एज्युकेशन किती लागणार आहे बघा. Bachelor of paramedical technology libraries, BSc paramedical technology library. तर असं तुम्हाला सहाय्यक तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी बॅचलर ऑफ पॅरामेडिकल ते पण ते लागणार आहे. ग्रंथपालसाठी post graduate degree in arts, science, commerce कोणते पण तुम्हाला फक्त तुम्हाला ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे ग्रंथपालसाठी. ठीक आहे. तर अशा प्रकारे ज्या जागा आहेत ते बघू शकता. सहाय्यक ग्रंथपालसाठी process degree in arts, science, commerce university, इथं BSc assistant library. तर अशा प्रकारे जे आहेत ते तुम्ही बघू शकता. तर सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. सरळ सेवेची जी वाट बघत होते त्यांच्यासाठी खूप मोठी जाहिरात आलेली आहे आणि त्यांच्याकरता तर तुम्ही इथं आहार तज्ज्ञ बघू शकता, BSc diploma home degree from university. तर इथं औषध निर्माता आहेत त्यांच्यासाठी बघा, have HSC, तर तुम्हाला 12वी उत्तीर्ण असणं लागणार आहेत. पर्यावरणविषयी तुम्हाला ज्ञान असावे लागणार आहे. ठीक आहे. प्रभार लेखनाचं ग्रंथसूचिका डॉक्युमेंटची हे पण तुम्हाला क्षकिरण तज्ज्ञ. तर अशा प्रकारची वेगवेगळी पदे आहेत, वेगवेगळी त्यांना एज्युकेशन शिक्षण त्यांना लागणार आहे. तर अशा पद्धतीने ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर ते डिग्री बॅचलर ऑफ पॅरामेडिकल तिथं लागणार आहे. भौतिक उपचार सायकोलॉजीसाठी तुम्हाला हे लागणार आहे. तंत्रज्ञ वाहन चालकसाठी तुम्हाला बघा कमीत कमी वाहन चालकसाठी तुम्हाला हे 88 एज तुमची असणं आवश्यक आहे. ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला बघा उच्च श्रेणीसाठी तांत्रिक पदे इथं बघू शकता, अतांत्रिक पदे, लघुलेखक पदे, निम्नलेखक पदे. आणि वयोमर्यादा पण तुम्हाला इथं सांगणार आहे मी तुमची वयोमर्यादा. खुल्या प्रवर्गासाठी वयोमर्यादा इथं बघू शकता 18 ते 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीयांसाठी 18 किंवा 43 वर्षापेक्षा जास्त नसावे. अंशकालीन पदवीधर जे उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा एवढी ही वयोमर्यादा असणार आहे. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. कमाल वयोमर्यादा 55 इतकी राहील आणि इथं ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा कमाल जी वयोमर्यादा आहे तुमची ती वयोमर्यादा इथं जनगणना वयोमर्यादा 45 वर त्यापेक्षा जास्त नसावी. सर्व दिव्यांग उमेदवारांसाठी पण तेवढीच ठेवण्यात आली आहे. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त सर्वांसाठीही वयोमर्यादा एकच आहे. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप आहे ते तुम्हाला कशा प्रकारे असणार आहे बघा. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप संगणक आधारित परीक्षेद्वारे तुमची जी आहे ती होणार आहे. प्रश्नपत्रिका इंग्रजी, मराठी वस्तुनिष्ठ बहुपर्यायी घेण्यात येईल. प्रश्नामधील प्रत्येक प्रश्नात 2 गुण ठेवण्यात आलेले आहेत बघा.
प्रत्येक प्रश्नात 2 गुण आहे. ज्या पदासाठी शारीरिक व्यावसायिक चाचणी घेण्याची आवश्यकता आहे त्या पदांकरिता उमेदवारांची निवड करण्यात येणार आहे. बघा, अशा प्रकारे ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, त्यात मी तुम्हाला सांगतो, गुणांची एकूण संख्या 80 60 प्रश्न असणार आहे. 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार. जे उमेदवार परीक्षेत 45% गुण प्राप्त अशा उमेदवारांना व्यावसायिक चाचणीमध्ये निवड सूचीत पात्र उमेदवारांची निवड करण्यात येईल. बघा, तर अशा प्रकारे हे जे आहेत विभाग, तर तुम्हाला मी सांगतो की परीक्षेमध्ये कशा प्रकारचे स्वरूप असणार आहे. परीक्षेचे स्वरूप विभाग 1 ते 4मध्ये मराठी ज्ञानाचे MCQ 15, विभाग इंग्रजी ज्ञानाचे MCQ 15, सामान्य ज्ञानाचे MCQ 15, तर्कवितर्क अभियोग्य चाचणीचे MCQ 15. ज्यामध्ये विभाग 2मध्ये बघा, विभाग 2मध्ये मराठी ज्ञानाचे MCQ 15, विभाग 2मध्ये इंग्रजी ज्ञानाचे MCQ 15. तर अशा प्रकारे ही ती मोठी अपडेट आहे. तुमचे 40 MCQ असणार आहे आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर ही जी भरती आहे अशा प्रकारे केली जाणार आहे. आणि तुम्हाला मी सांगितले आहे, मराठी भाषेचे स्वरूप सांगितलेले, क्वेश्चन सांगितलेले आहेत, व्यावसायिक चाचणी खुला प्रवर्ग, तर ती फी मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला फी किती असणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये, मागासवर्गीयांसाठी 100 रुपये, सॉरी 900 रुपये अशी फी असणार आहे. सरळसेवा भरती कार्यपद्धती शट्टीवरती तुम्ही इथं बघू शकता, अशा प्रकारे देण्यात आलेली आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी फॉर्म भरून घ्यावा आणि लवकरात लवकर जे तुमचे डॉक्युमेंट आहेत ते तुम्ही काढून घ्या. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.